अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांनी जी काही लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत, पहिली गोष्ट तर हे चारही जे टोल आहेत हे अधिकृत आहेत.
जागेवर बसा आवताडे साहेब.
शासनाची जी काही विहित कार्यपद्धती असते त्या पद्धतीने मान्यता घेऊन हे टोल नाके त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 याच्या अंतर्गत निगडी ते शिळफाटा हे जे काही 110.80 किलोमीटर लांबीचा जो काही हा रस्ता आहे हा बीओटी तत्वावर चौपदरीकरण करण्याच्यासाठी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या समवेत 2004मध्ये सवलतीचा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि 5 सप्टेंबर 2006च्या अधिसूचनेनुसार साधारणपणे सोमाटणे, देहूरोड पथनाका, वरसोली कुस्कर पथनाका, शेंडूक पथकर नाका आणि शिळफाटा पथकर नाका हे 4 टोल त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे 2006चं जे काही अधिसूचना आहे या अधिसूचनेमध्ये पथकर वसुलीच्या संदर्भामधला कालावधी हा 2030 पर्यंतचा आहे आणि आत्ताच्या घडीला 20 सप्टेंबर 2016च्या अन्वये हा कालावधी 2035 पर्यंत केलेला आहे. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की आत्ताच्या 5 डिसेंबर 2008चं जे काही राजपत्र आहे यामध्ये या अंतराच्या संदर्भामध्ये जे काही विहित करण्यात आलेलं आहे, परंतु हे टोल त्यापूर्वीचे असल्यामुळे याला ते लागू होत नाही आणि ते राजपत्रामध्ये स्पेसिफिकली त्या संदर्भातला उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे.
चला.
आणि या टोल नाक्यांवर ट्रॅफिकच्या संदर्भातला विषय असेल की ट्रॅफिक जाम होऊ नये, त्यासोबतच त्या ठिकाणी जसे आपण उल्लेख केलेला आहे की बाबा स्वच्छतागृह आणि इतर ज्या काही सोयी सुविधा दिल्या पाहिजेत निश्चितपणे याची पडताळणी त्या ठिकाणी केली जाईल. ज्या सुविधा देणं आवश्यक आहे त्या सुविधांची उपलब्धता करून दिली जाईल आणि त्याच्यासोबतच रस्त्याचा मेंटेनन्स करणं जे काही अपेक्षित आहे ही सर्व कार्य त्या ठिकाणी संबंधितांकडनं करून घेतली जातील.